C Marathi, चर्चाही होणारच.
प्रधानमंत्री आवास निर्माण योजना अंतर्गत विणकर कामगारांच्या भविष्यासाठी विणकर कामगार गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या प्रयत्नानं सामान्य माणसांचे घराचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी तारदाळमध्ये वन बी एच के फ्लॅट अगदी माफक दरात बांधून देण्यात येणार आहे. या फ्लॅट बुकिंगचा शुभारंभ तारदाळ इथं पाडव्याच्या शुभमुहूर्तावर संपन्न झाला. यावेळी कामगारांनी आपले फ्लॅट बुकिंग करून नोंदी करण्यास सुरुवात केली. संस्थेचे चेअरमन सुनील मेटे यांनी संस्थेची ध्येयधोरणं व कामगारांसाठी अनेक सुविधा निर्माण करणार असल्याची माहिती दिली. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य प्रसाद खोबरे, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, तारदाळ उपसरपंच सूरज कोळी, गृहनिर्माण संस्थेचे सेक्रेटरी चंद्रकांत अतिगडद, संचालक राहुल लाटणे, सोमनाथ डांगरे, सचिन पवार, भीमराव बन्ने, अकबर करडी, गजानन नलगे, संजय चोपडे, रमेश नर्मदे, रणजित पवार, जीवन माने, महादेव चोपडे, धैर्यशील शिंदे, वसंत चव्हाण, शिवाजी कोळी, धनपाल चौगुले, शशिकांत कांबळे यांच्यासह गावातील कामगार वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.